SANGLI महापालिका क्षेत्रातील बेचाळीस झोपडपट्ट्यांमधील घरांचे मोजमाप पूर्ण करून जागा झोपडपट्टी धारकांच्या नावावर लावण्याच्या मागणीसाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीतर्फे बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे सुजित काटे, सूरज पवार यांच्यासह कार्यकर्त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. दोन महिन्यात सर्व झोपडपट्ट्यांचे मोजमाप करून त्यांचे लेआउट तयार केले जातील असे आश्वासन महापालिकेने आंदोलकांना दिले, मात्र प्रशासनाने लेखी द्यावे अशी मागणी आंदोलकांनी दिली आहे. मागण्यांवरील कार्यवाहीबाबत लेखी दिल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही असे सुजित काटे, सूरज पवार यांनी सांगितले आहे.
महानगरपालिकेने मागील वर्षी झोपडपट्टीधारकांना शासन निर्णय, उच्च न्यायालयाचा आदेश व विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे देण्याचे महापालिकेने तत्वतः मान्य केलेलं होतं. त्याच धर्तीवर त्यांनी मनपा क्षेत्रातील जवळपास बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमापही सुरू केलं होतं. त्यामध्ये पाच ठिकाणच्या झोपडपट्ट्या त्यांनी निवडल्या. त्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप दहा दिवसामध्ये त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर उर्वरित सदतीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप आज अखेर थांबलेलं आहे व ज्या पाच ठिकाणच्या झोपडपट्ट्या झाल्या त्या पाच ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचे लेआउट आणि उर्वरित झोपडपट्ट्यांचे लेआउट हेही अजून पेंडिंग आहे. त्यामुळे प्रशासनाला वारंवार आम्ही मागणी करूनही गेली पाच महिने झाले या गोष्टीकडे त्यांनी टाळाटाळ केलेला आहे आणि या ठिकाणी ठराविक लोकांनी जे काही मोजमाप केलेलं आहे तेराशे पन्नास झोपडपट्ट्यांचं, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे चांगलं काम केलं. पण नगररचनेमधून या ठिकाणी लेआउट तयार करायला आमच्याकडे तेवढं मोठं मशीन नाही आहे. इतर सगळे कारणं सांगून त्यांनी तेही कामाकडे टाळाटाळ करत आहेत आणि हे काम या ठिकाणी त्यांनी थांबवलेलं आहे. जर शासन निर्णय असून मनपा क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं झोपडपट्टी धारकांवर अन्याय होत असेल तर हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. म्हणून या अगोदर एक महिन्यामध्ये आम्ही माननीय आयुक्त साहेबांना दोन वेळा अल्टिमेटम दिला की गेल्या पाच महिन्यामध्ये तुम्ही काहीच काम केलेलं नाही आहे, शासन निर्णय आहे, उच्च न्यायालयाचा आदेश आहे, विभागाचं पत्र आहे, तुम्हाला काम करायला काय अडचण आहे? पण यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी बेचाळीस ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचं मोजमाप किती दिवसात होणार, कसं होणार, त्याचा कालावधी काय आणि कोणत्या नियमाने ते मोजमाप होऊन लेआउट तयार होणार याचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणातून उठणार नाही. एवढी ग्वाही तुमच्या मार्फत आम्ही या ठिकाणी प्रशासनाला देतो आणि थांबतो.
हक्काचं काय आम्हाला देणं आहे, जे आमचं हक्काचं आहे तेच आम्ही मागा लावलोय. आणि याकरिता अ, जे महापालिकेचे अधिकारी सुरुवातीला जे आम्हाला सहयोग केले त्याचप्रमाणे आम-, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सहयोग करावं. आम्हाला असं वाटायला की कोणाच तरी सांगण्यानं प्रशासन काम करायलंय का? जर तसं असेल तर त्यांनी करू नये. कुठंतरी गोरगरीब, अ, कुठंतरी गोरगरीब जनतेसाठी आपण चांगलं काहीतरी करावं या हेतून लवकरात लवकर आमच्या झोपडपट्टीचा प्रश्न त्यांनी मिटावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.